एक महत्वाची बातमी समोर येते. Rupali Chakankar गनिमी काव्यानं बेळगावला जाणार असल्याचं कळतंय. राष्ट्रवादीच्या नेत्या Rupali Chakankar यांनी एक फेसबुक पोस्ट करत ही माहिती दिली आहे. दरम्यान त्यांची ही फेसबुक पोस्ट आता चर्चेत आली आहे. इतिहासाची पुनरावृत्ती होणार, मराठी माणूस नवा इतिहास लिहिणार असं चाकणकरांनी या पोस्टमध्ये म्हटलंय. तर सुषमा अंधारेंनी रुपाली चाकणकरांना यावरून जोरदार टोला लगावलाय. नेमकं काय म्हणाल्यात Rupali Chakankar, आपण सुरुवातीला पाहूयात. मराठी माणसाच्या भूमिकेला पाठिंबा देण्यासाठी मी शिवरायांच्या इतिहासातून प्रेरणा घेत गनिमी काव्यानं बेळगावात गेले होते. तर आज मराठी माणसावरील अन्याय पाहून त्याची पुनरावृत्ती करण्याची वेळ आली असल्याचं मला जाणवतंय असं Rupali Chakankar म्हणाले. तर महाराष्ट्राची लेक म्हणून माझी बेळगावबद्दल विशेष आत्मीयता आहे. बेळगावसाठी अंगावर लाठ्या घेण्याची वेळ आली तरी घेणार. शिवाय संयुक्त महाराष्ट्राचा हा लढा स्वाभिमानानं लढणार. पुन्हा एकदा इतकंच सांगते की बेळगाव आमच्या हक्काचं नाही कुणाच्या, असं त्यांनी म्हटलंय. बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर, भालकीसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे अशी ही मागणी.